हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता माझे मी पुन्हा रेडी झाले आणि तर साडी वेअर केली आहे. ते सिन्नरला जायचे आणि वातावरण खूप छान झालं आहे, मस्त पाऊस पडून गेला ना, खूप मस्त झालं आहे. दुपारी ढगाळ वातावरण झालेलं होतं आणि आता असं पाऊस पडल्यानंतर एकदम फ्रेश फ्रेश वातावरण तयार झाले आणि खूप मस्त वाटते. हे बघा, खूप छान असं मस्त वातावरण दिसतंय ना. बॅक साईडला ढग अजून भरलेलेच आहे. काय बडबड आहे तुझी? हा,
तुझ्या अंगावर गाडी असं काहीतरी म्हणते बाई.
माझं आवरलं होतं आणि घरातल्यांना म्हणजे आई मामा काही येणार नव्हते तर त्यांनाही बोलवलं होतं, पण ते बोलले तुम्ही जा. तर त्यांच्यासाठी मस्त वांगे बटाट्याची भाजी, भात, पोळ्या असं स्वयंपाक झालेला होता. आणि जात म्हणजे सहा साडेसहा वाजलेच होते. सईचे पप्पा अजून तयार होते ते होते, कारण ते ड्युटीवरून आले, त्यांचा नाश्ता पाणी चहा पाणी सगळ्यांचं सगळं आवरलं. आणि त्यानंतर माझी देवपूजा. तर सायंकाळच्या वेळची आपली देवपूजा, तर सायंकाळी सायंकाळी आपण यांना देवपूजा केलीच पाहिजे, आपल्या घरी लक्ष्मी येत असते. आणि सई बघा, सई माझ्यासोबतच असते. तर सईलाही ना म्हणजे देवाबद्दल खूप श्रद्धा आहे आणि देवाच्या पाया तरी ती रोज पडतेच. तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतात. तर म्हणजे जे आपण लहान मुलांना शिकवू ना ते लहान मुलांना बरोबर तसंच कृती करत असतात. त्यामुळे आम्ही ना देवपूजा करताना सईलाही सोबत ठेवतो. तर चला तुम्हाला ना माझा देवघरही तुमच्यासोबत शेअर करायचे, मी कसं नीटनेटकं ठेवते आणि देवघरामध्ये देव कशा पद्धतीने ठेवले सगळं काही तुम्हाला मी ना व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये शेअरच करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. इकडे का श्री स्वामी समर्थ? बापरे, मला तर माहितीच नव्हतं. तुझा काही फुलं टाकले होते का तुझ्या पप्पाला? मग आपण हे करू, हे तू पाडून देते है ना सई? पेले होते का सकाळी पाणी?
हरे राम कृष्ण राम.
डोकं टेकून पाया पड.
अरे राम.
वॉटर बॅग घे ना पाणी प्यायला. अगं घे ना वॉटर बॅग.
बाबा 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 बाबा.
बसा. चला आता मावशीच्या घरी जाते, तुम्ही सौरभ सोबत या, तोपर्यंत मॅच बघा. वहिनी आले, चला. हो आली, लेट आली मी आज थोडी.
उठा रे तुम्ही.
आली आहे ती गेली घरी. हो रे.
बस बस.
मावशी कधी आली?
पाय कर बाबा, एवढे जास्त. आमच्या काय पाया नको पडू, सौरभ दादाच्याच पडते. आपल्याकडे दोन बसा रे.
अगं ननंदबाई, ननंदबाई कोणाला नाही बाई, मला पिवळा कलर नाही आवडत.
तिला पाहिलं, तिला पाहिलंच नाही मी. म्हणलं कोण असं पाहिलं? साक्षी कधी आली तू?
साडी पाहत असल. अगं कायम कायम पाया पडती, रोज रोज आली का पाया पडती साक्षी.
काय काय करायचंय मावशी?
भजे करायचे.
हा.
आता साक्षी आली आहे, साक्षी सर्व भजे करणार आहे, भजे तळणार आहे.
हा, मस्त गरमागरम.
करणार
तयारी सर्व झाली आहे, फक्त भजे राहिले आमचे. मम्मी नाही आली?
मम्मी बघू आता, हे पावसाची गर्दी झाली बाहेर.
मग तू एकटीच आली?
हा, मी कृष्णाने सोडला.
इथं वारंट आहे ग, लय गरम होऊ राहिलं ना.
अगं बाहेर बसतो, लाईट गेलीये, खूप गरम झालंय. आमचे मामी खूप दमलाय स्वयंपाक करून. हो ना मावशी?
काहीच नाही केलंय, पण आज डोकं दुखतंय काय काही डोक्याची गोळी असेल तर आणा.
डोकं दुखते? आज पण मांडे बन मागवले का?
हो आहे का?
कोणी आणली कॅडबरी? मामीनी. तू मामींना thank you बोलली का? अंशूला पण दिली, तुला पण. बापरे, सईला मामीनी चॉकलेट आणलं. दे अंशूची देऊन टाक अंशूला. तुम्ही दोघे मस्त निवांत बसा हवेशीर. हो तर लाईट पण गेलेली होती आणि असा काही कार्यक्रम असला आणि लाईट गेले का खूप जास्त घोळ होऊन जातो. पण स्वयंपाक झालेला होता पूर्ण, फक्त गरमागरम भजी बाकी होती. कारण जेवायला बसले का एका साईडला गरमागरम भजी तळायची, तर गरमागरम भजीच आहे ना खाल्ली जातात, गार भजी झाली का कोणी खात नाही. आणि एका साईडला तर माणसांना जेवायलाही बसवलं होतं. तर मावशी मस्त गरमागरम भजी करत होती आणि इकडे सारही मस्त ग गरम करण्यासाठी ठेवले होता. आणि म्हणजे आज पुरणपोळी काही नव्हती, तर मांडेचं बाहेरून मागवले होते. तर लोणार लोणारवाडीच्या मावशीचा इथे ना म्हणजे मांडे भेटतात, तर तिथूनच ना मावशीने मांडे ग- आणलेले होते. आणि इकडे मस्त छान असा रस तयार झालेला होता.
रस झालाय.
मांडेवाले मावशी, मांडेवाल्या मावश्या
काय म्हणता बोला.
ऑर्डर घेता का तुम्ही?
ऑर्डर आता नाही घेत आम्ही, बंद केली आता ऑर्डर.
एवढेच का लास्ट ऑर्डर आहे का ही?
हो, लास्ट.
आज पण पुरणपोळी नव्हती, आज पण मांडे. तर हे बघा अशा प्रकारे मांडे असतात. खूप मोठा मांडा असतो तो ना अर्धा करतो मग दिला जातो, कारण एवढा म्हणजे पूर्ण मांडा कोणी खाऊ शकत नाही, कारण मोठा मांडा असतो ना त्यामुळे. तर इकडे सगळ्यांना आता जेवायला माणसांना बसून दिलं. तर मामा, दाजी, मिस्टर, काका, बाबा ते सगळे जेवणासाठी बसले, माझे छोटे छोटे भाऊ. आणि इकडे त्या वहिनी त्या सगळे काही वाढताय. तर मावशी गरमागरम भजी अजून करतच होती, कारण आत्ताच माणसांना बसवले. तर आता मा माणसांचे जेवण वगैरे होईल, त्यानंतर आम्ही जेवू. आणि खूप म्हणजे सार भात तर खूप टेस्टी असतो हा. तर सगळेजण ना सार भातच जास्त पोटभर खातात. आणि पुरणपोळी मांडे जास्त फॅमिलीमध्ये कोणाला म्हणजे एकदम फेवरेट असं कोणाचं नाही आहे, पण रसासोबतच आपण पुरणपोळी खातो. आणि आता आंब्याचा सीझन, त्यामुळे ना प्रत्येकाकडे ना रस आंबा केला जातो. तर आता त्या दिवशी मम्मीच्या घरी झाला, आज मावशीच्या घरी, तर प्रत्येकाच्या घरी रस आंब्याचा कार्यक्रम असतो. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतो आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असेच आपण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ज्या कोणी त्यांनी माझ्या सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना तर नक्की करा. आणि शॉर्टही टाकते ते शॉर्टही बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
नाही खाय.
खा की भजे खा, सासू एवढी प्रेमाने देत आहे. हा, सासू सारखे होशाल.
बाई, आमच्या पोराला आवडत नाही.
सगळ्या सासू बघा कशा आहे. मावशी गरमागरम एवढ्या गरमीमध्ये भजे करते,
खाऊ काय म्हणता?
खाऊ घालू प्रेमाने, तुमच्या प्रेमाने मग जास्त तुमच्यासारखे होऊन जाशाल.
आमच्यासारखं आमचं पोरगा म्हणा मावशी आम्हाला असं म्हणतो तो, तुम्हीच बारीक व्हा, माझी बायको जाडे करून ठेवशाल.
फिटनेस मध्ये दाडा बरे आहे ग, खात्या पित्या घरचे वाटते ना. मावशीला गरम नाही झालं का?
मावशी
गरमी तर खूपच जास्त वाढली आहे आणि पाऊस पडल्यानंतर अजून जास्त गरम होतं, कारण जास्त काही पाऊस झाला नाही, थोडाच पाऊस झालेला होता त्या दिवशी, पण गरमी खूप जास्त वाढली. तर म्हटलं आता म्हणजे एवढं गरम होतं ना का आणखी पाऊस येईलच, तर दोन दोन फॅन लावले होते तरी खूप गरम व्हायचं. आणि आता मीही जेवायला बसले, कारण आहे ना पावसाचं वातावरण पण तयार होत झालेलं होतं. म्हटले आपण जेवण करून निघून जाऊ घरी असं. झालं जेवण?
जेवण झालं, जेवण खूप छान होतं, पोटभर जेवले.
हां, मावशी मी आता सोबत जेवलो. वाडी वाडी आता आम्ही घरी चाललोय.
आणि अहो ती सगळ्यात लहान आहे आणि ती खूप लाजते. तिला म्हटलं आज तू बोल त्यांच्याशी, त्यांना तुझं बोलणं ऐकायचं आहे म्हणून आता भजी जळाले.
हां, भजे जळाले. भजे पाका भजे.
भजी जळाले. तुमच्याशी बोलता बोलता ते मला म्हणताय भजी जळाले.
नाही ग, लक्ष आहे, लक्ष आहे.
जायचंय का आता?
चला हो, घरी निघायचं.
तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या
तुमच्या मागे. मग तुम्ही या रस्त्याने, आम्ही सरळ. काय आणू? पोटभर जेवण करा. तर माझं जेवण झालं होतं आणि तर मला घरीही जायचं होतं, कारण पाऊस येण्याचीही शक्यता होती. तर इकडे पूजाच्या सगळे काही मा म्हणजे मावशी बसले, मावस सासूबाई आणि ह्या पूजाच्या सासूबाई आहेत, तर तुम्ही यांनाही ओळखत असेल. तर ह्या पूजाच्या सासूबाई त्याही जेवायला बसल्या आहे. तर इकडे मम्मी, मावशी, साक्षी वहिनी त्याही जेवायला बसल्या आणि ऋतूचंही जेवण झालं होतं. ऋतू ही आमच्यासोबत जेवायला बसली होती. तर चला आता घरी निघते.
हा, नाही मध्ये गेली होती ना लाईट.
चालेल हो का सौरभ दादा?
चालले.
हो चालले, <laughs> वाडीवाले चालले आम्ही. <laughs> येऊ का काका? तुम्ही पण काका <laughs> काकांच्याच लाईनीत बसले. <laughs> हो हो, चला बाय बाय. मावशींना बाय बाय कर ना सई.
Bye Sai.
Sai bye. मामींना बाय बाय कर.
पप्पी नाही.
निघाले वाटतं ते सगळेजण. त्या काय गाड्या निघाल्या. लोणारवाडीची मावशी निघाली.
Bye bye.
Bye bye tata.
बापरे, डोळे. बाय. हो bye bye.
हा
Bye bye Sai.
तर साई पण झोपली गेली आणि आता घरी आली आहे. तर आता इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.